मुक्ताबाई कवरी बावरी झाली, व्याकुळ झाली, हळवी झाली आणि मुक्ताबाईला आपल्या लहानपणीचा प्रसंग आठवला. आठवल्यानंतर सर्व संत मांडी आणि तिथेच बसलेली होती. मुक्ताबाई हळवी झाली आणि निवृत्ती दादाला म्हणलं की दादा, अरे ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस ह्या कर्मकांडी लोकांनी, या धर्मभ्रष्टी लोकांनी आपल्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यायला सांगितलं दादा. त्यावेळेस आपले आई वडील आपल्या भला करत्या, आपल्या भल्याकरिता देहांत प्रायश्चित्त करी करिता रात्रीच्या वेळेस निघाले. त्यावेळेस दादा मी गाढ झोपेत होते. गाढ झोपेत असताना माझ्या डोळ्यावर केस आलेला होता. आईने बघितला. आई माझ्या जवळ आली. आई रडत होती. आईचा पाय हलत नव्हता. आईने माझ्या डोळ्यावरचा केस बाजूला केला. आईने डोळ्यावरचा केस बाजूला केल्यानंतर बाबा म्हणाले, चल या मायेच्या या मायेच्या भरात तू पडू नकोस, चल. स्पर्श हाताचा झाल्यामुळे मा मी थोडी हालचाल केली, थोडी हडगडले. बाबा घाबरले. बाबा म्हणू लागले, अगं रुक्मिण्या चल, आपल्याला जायला हवं, मुक्ता उठेल, सर्व उठतील, चल. आईचा पाय हलेना. आई कशी बशी स्वतःला सावरली, कारण की ते आईचं काळीज आहे. लेकुराचे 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 माये माऊलीचे सीता, माये माऊलीचे सीता, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसे गळवण्याची जाती करी लावा विना प्रीती. बघा, आईची जात आहे, आई आहे, आईचं काळीज आहे. आणि स्वतःला कसं बसं सावरलं. आई तिथून निघून गेली. दादा, सकाळी मी झोपेतून उठले, घरभर शोधू लागले, आई कुठे, बाबा कुठे, आई कुठे, बाबा कुठे. बाहेर गेले, बाहेर शोधलं, आई दिसेना, बाबा दिसेना. घरात आले, तू जवळ आलास आणि तू आम्हाला कवटाळलास आणि मला बोललास, बाळा मुक्ता, आई बाबा कामानिमित्त बाहेर गेले असतील. स्वतःच दुःख सावरत तू आम्हाला सावरलंस. माझ्या डोक्यावरनं मायेचा हात फिरवला. लावणी हात कुरवईला माता सांगितले चिंता न करावी. स्वतःला सावरलंस. अरे दादा, सांग ना, तू सांग, तेव्हापासून तू काय नाही केलंस आमच्यासाठी? माझं नाना तुला केलंस, वेणीपणे केलीस, माझ्यासाठी सर्व केलंस. काय नाही केलं दादा तू? सांग ना. आमचा सांभाळ केलास. याला म्हणतात संत. त्यांच्यासारखे लोभी नसतात संत, यांच्यासारखे अहंकारी संत नसतात दादा. अरे दादा, माझ्यासाठी फक्त तूच संत आहेस. आता निवृत्ती दादा अभंगाचं पहिलं चरण.
संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, आ संत तोची जाना जगी, आ संत तोची जाना जगी, आ संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी.